आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड सुरेश खाडेंचे दलाल हे मिरजकर जनता कुठेही ॲक्सेप्ट करून घेणार नाही काल ज्या गोष्टी झाले आपल्याला माहिती आहे की जी लोकं संविधान विरोधी आहेत जी लोक मायनॉरिटी विरोधात आहेत जी लोक मुस्लिम विरोधी आहेत ज्यांचा मूळ पाया जो आहे हा बी जे पी आणि आर एस एसमध्ये आहे त्या लोकांना आज काल पक्षप्रवेश काँग्रेसमध्ये झाला ज्या काँग्रेसचे विचारधारा ही फुले शाहू आंबेडकरांची आहे त्या विचारधारेला कुठंतरी काल एक काळीमा असण्याचा विचार तिथं गेला आहे कारण की ज्या पंधरा वर्षामध्ये गेल्या ज्यांच्या जीवावर ज्या गोष्टींच्या कलाकृतीमुळे सुरेश खाडे हे निवडून आले त्यांचेच गुरु म्हटलं तर वावगं ठरणार नाही हेच है, वनखंडे सर जी की गुरु आहेत ज्या गोष्टी मुस्लिम समाजामध्ये तेढ आला काय काय भानगडी झाले काय काय दंगलीचा प्रकार झाला हे कुठंतरी त्या जीवावरती ह्या गोष्टी झाल्या ते निवडून आले आज त्याच विचारसरणीचा माणूस तो जबरदस्ती कुठंतरी काँग्रेसमध्ये आता पक्षप्रवेश येऊन अशा माणसाला जनतेमध्ये तुम्ही लादणार आहात का एखाद्या विशिष्ट समाजाला म्हणजे कुठल्या तरी बौद्ध समाज मातंग समाज मुस्लिम समाजाला कुठंतरी न धरता या गोष्टी तुम्ही करणार आहात का अल्पसंख्याक समाजाला तुम्ही अंगावर घेणार आहात का काँग्रेसचे सुद्धा ने है। विचार आता बी जे पीसारखे कुठंतरी दावणीला बांधलेले आहेत का असे आम्हाला शंका तिथं निर्माण होते ज्या काँग्रेसच्या नेत्यांनी म्हटले की आमच्या रक्तामध्ये काँग्रेस आहे त्या नेत्यांना काँग्रेसच्या विचारधारेतला एखादा रक्तातला काँग्रेस असलेला उमेदवार मिळाला नाही का हयात उमेदवारांची काय गरज होती गेल्या तीन वेळा आपण बघितले मॅच फिक्सिंग कुठल्या ना कुठल्या तर कारणामुळे झालेलीच आहे तर ही चौथ्यांदा परत मॅच फिक्सिंग आहे का काय हा मिरजकर जनतेचा आता थेट आरोप काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांवरती होत आहे काल आपण सगळ्या गोष्टी बघितलं की अशा पद्धतीने झाल्या आणि ज्या व्यक्तीच्या व्यवसाय सुद्धा आज पालकमंत्र्यांच्या संलग्न त्यांचा व्यवसाय आहे त्यांचे एकमेकाची पिलावळ त्यांना माहीत आहेत शक्य पण जे माहित आहेत अशा माणसाला देऊन परत एकदा तुम्ही बाय देण्याचा स्वरूप तुम्ही केलेला आहे का तर असं तुम्ही करू नये जिथं म्हणजे अडचणीत आहे जिथं संविधान तुम्ही लोकसभेला असू दे विधानसभेला असू दे संविधान वाचवायचं आहे संविधानाच्या मोठ्या मोठ्या पोळका तुम्ही तिथं मारता आणि ही लोकं जी आर एस एसची ची संविधान विरोधी लोकं आहेत त्यांना तुम्ही उमेदवारीत पक्षात घेऊन उमेदवार द्यायचा विचार जर करत असाल इथं अल्पसंख्यांक अल्पसंख्याक कदापि सहन करणार नाही ह्याचा काल जी गोष्ट झाली याचा तीव्र निश्चित आम्ही करतो आहे त्यांना जर उमेदवारी मिळाली तर सर्वच आमचे जे मित्र वर्ग आहेत वेगवेगळ्या आघाडीतले त्यामध्ये मग हे सांगलीकर असतील परत होनमरे असतील परत त्यानंतर हे धनराज असेल किंवा आणि सगळेच उमेदवार म्हणजे शिवसेनेचे सिद्धार्थ जाधव असतील सर्वांनाच आम्ही एकत्र करू जी इच्छुक उमेदवार आहे त्यातला एखादा आमच्यापैकी उमेदवार देऊन जो शाहू आंबेडकरांना खरोखर मानणारा आहे जिथं आम्हाला आमच्या आज मुस्लिम समाज मिरजेमध्ये सर्वात जास्त आहे तर मुस्लिम समाज आहे दलित समाज आहे या समाजाला प्रोटेक्शन हवं आहे तर या समाजामध्ये ते निर्माण करणारे भांडण निर्माण करणारे जाती जातीमध्ये विविक्त करणारे विचारांना जर तुम्ही उमेदवारी देत असाल तर मायनॉरिटी समाज अजिबात हे सहन करणार नाही ह्याचा आम्ही जाहीर निश्चित करतो सुरेश खाडेंचा दलाल ह्याला आम्ही उमेदवार काँग्रेसची जर मिळाली याला तीव्र निश्चित आहे आणि तुम्ही बौद्ध समाज मातंग समाज का तुम्हाला चालत नाही ह्याच्यावरती चा कुठंतरी आता आमच्या प्रश्नचिन्ह पडलेला आहे मुस्लिम समाजाला तुम्ही ग्राह्य केलं नाही आमच्यासारखा एक सच्चा कार्यकर्ता काँग्रेसच्या विचारधारेचा आम्ही जर साहेब तुमच्यासाठी तुमच्या पक्षाच्या नेत्यांसाठी अंगावरती केसेस घेतोय साहेब आम्ही काही न विचार करता खिशातले पैसे खर्च करतोय आम्ही तुम्ही निवडून याल म्हणून जीव एक दिवस आणि रात्र एक करतोय जीवाची पर्वा करत नाही तीन वेळा माझ्यावर हल्ले झाले आणि हीच आमची जी महाविकास आघाडी बाकीची इच्छुक मंडळी आहेत पाच वर्ष झालं जनतेची नाळ आहे जनते नाळ ना जोडलेली असून त्यांचा तुम्ही विचार करत नाही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती तुम्ही मिरजेच्या जनतेला असं ग्रांटेड धरू नका कारण की एखाद्या गरीब कष्ट होतकुरू घरातल्या माणसाला सुद्धा अपिसबाई दत्तुरें त्यांनी आमदार दोन वेळा बनवलेला आहे साहेब त्यामुळं पैसा आहे कुठंतरी डील झाली कुठंतरी मॅक्स फिक्सिंग झाली कुठंतरी हे अचानकपणे आयात आणला कुठंतरी ॲडमिशन घेतलं डोनेशन देऊन आणि त्याला ॲडमिशन दिलं अशा प्रकारची पुन्हा एकदा नुरा कुस्ती तुम्ही करू नका ही तुम्हाला विनंती आहे समाज का चालत नाही ह्याचा परत एकदा सर्वांनी विचार करावा नाही केला तर अल्पसंख्यांच्यांची जी ताकद आहे जसं सांगलीला बंडखोर करून विशालदादाना निवडून आणलं आणि जिथं वंचित सारख्या मोठ्या बलाढ्या ताकदीच्या पक्षाने मायनॉरिटीच्या त्यांना पाठिंबा दिला त्याच पद्धतीनं मिरजेची जनता सुद्धा गबसणार नाही मिरजेची जनता सुद्धा बंडखोर करून तुम्हाला जसं तसं उत्तर देईल त्यांना तुम्ही ग्रांटेड धरू नका तुम्ही कोणत्याही कार्यकर्त्याला एकत्र करून विचार घेतले नाही आहेत कोणाला विचार नाही ना मुस्लिम समाजाच्या कोणाला बोलव ना बौद्ध समाजाच्या बोलवलं ना कुठल्या मातंग समाजाच्या बोलवलं ना धनगर समाजाच्या बोलवलं चा, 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 चा चर्मकार समाजा बोलव कुठल्याही मायनॉरिटीला तुम्ही एक साथ न घेता तुम्ही परस्पर निर्णय घेतलेला आहे साहेब विनंती आहे तुम्ही काय कोणाचे मालक नाही आहात जनतेला स्वतःचा मतदानाचा अधिकार आहे जनतेवरती तुम्ही परत या गोष्टी थोपू नये पुन्हा एकदा काँग्रेस या पक्षाने मोहन वनखंडेना तुम्ही पक्षात घेतलेला आहे असं म्हणू नका की तुम्ही घेतलं आणि उमेदवारी दिली काहीतरी ती पण सुज्ञ आहेत पक्षात येताना काहीतरी विचार करूनच आलेला असणार कुठंतरी शक्यता आहे की त्यांनाच उमेदवारी आहे ही नाकारता येत नाही त्यामुळे दिशाभूल करू नका जर पक्षात घेतलंय तिकीट देतो म्हणून शब्द दिला असेल तर ते थेटपणे सर्व मीडियाला तुम्ही सांगावं नाही महाविकास आघाडीच्या कुठल्याही उमेदवाराची दिशाभूल तुम्ही करू नये ही तुम्हाला विनंती पुन्हा एकदा सांगतो सुरेश खाडेंचा दलाल हा मिरजकर जनता स्वाभिमानी आहे ही, ही करणार नाही मिरजेमध्ये शंभर टक्के या सर्व घटकांना आम्ही एकत्र घेऊन लवकरच त्यामधला एक घटक मीच नाही कोण दुसरा उमेदवार असेल तर त्याला आम्ही मदत करू आणि त्याला शंभर टक्के निवडून आणू आणि सर्व अल्पसंख्याकांची ती ताकद आहे ही तुम्हाला साहेब दाखवून देऊ जय हिंद जय जे महाराष्ट्र काँग्रेसची व्यक्ती आपण म्हणता येणार नाही काँग्रेस हा एक पक्ष आहे सर्वच आले त्यामध्ये एक व्यक्तीचं आपण नाव घेता येणार नाही सर्वांनीच मिळून काल मोहन वनखंडे जी म्हणले की दीड महिना झाला मी सगळ्यांच्या संपर्कात होतो सगळ्यांच्या संपर्कात म्हणजे सगळ्यांच्या संपर्कात होते ते असं काय नाही आहे की आत्ताच प्लॅन झालेला आहे परंतु कार्यकर्त्यांना तुम्ही मिरजकर जनतेना जी काँग्रेसची माइंडेड लोक का आहेत त्यांना सुद्धा तुम्ही ग्राहक धरलेलं नाही आहे ज्यांनी तुमच्यासाठी दिवस आणि रात्र ओळून टाकला तुम्ही निवडून यायला केलं आज मिर, मिरज मिरजकर जनता एवढा शॉक लागलाय कालपासून की मुस्लिम समाज असतील मला कालपासून सगळे भेटतात बोलतात बौद्ध समाज असेल मातंग समाज असेल का तुम्ही तुम्हाला बाकीचे इतर समाजे चालत नाहीत मायनॉरिटीचे का तुम्हाला हुजुरी हुजुरी करणारीच लोक तुम्ही ॲक्सेप्ट करता तुम्ही इतिहास आहे आणि का तुम्ही प्रत्येक वेळी मॅच फिक्सिंग करता एकावेळी पालकमंत्र्यांनी म्हटलेलं आहे की पतंगराव कदम साहेब ज्यावेळी पुतळ्याचं अनावरण नव्हतं मला विचारल्याशिवाय इथला उमेदवार देत नाही मग कदाचित तीच परिस्थिती आत्ता निर्माण झालेली आहे का त्यांना विचारूनच उमेदवार यांनी पाठवला आहे का ही एकमेकाची मोहन वनखंडे जी असतील किंवा सुरेश जी असतील ही उद्योग पार्टनर आहेत एकमेकाचे एकमेकाचे पिलावळ यांना माहिती आहे बी जे पी आणि आर एस एस मानणारी लोक आहेत ही फुलेशाहू आंबेडकर मानणाऱ्या लोकांच्यावर तुम्ही लादणार आहे का आज संविधान सुरक्षित मिरजेत आहे का आज मुस्लिम कम्युनिटी सुरक्षित आहे का आज दलित समाज सुरक्षित आहे का ह्याच्यावर घाला घालायचा प्रयत्न पूर्णपणे करत आहेत आणि तुम्ही जे हुशारक्या मारता सवि लोकसभेत किंवा विधान भवनात संविधान वाचवायचा वाचवायचा हेच वाचवता का आणि तुम्हाला जर हे करेक्शन करायचं असेल तर एखादा रक्तात काँग्रेस असलेला माणूस उमेदवार तुम्ही आणा रक्तात बीजेपीचा हयात उमेदवार तुम्ही आणू नका ज्याच्यामध्ये आर एस एसचे चे एडीएनए आहेत ज्याच्यामध्ये आर एस एसच आहे असला उमेदवार तुम्ही आमच्यावर लादू नका ही विनंती आमची नाराजी ही काँग्रेसच्या पक्षाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांवर हो आहे ज्यांनी हा निर्णय घेतला काँग्रेसच्या विचारातल्या लोकांना किंवा मतदारांना ग्राय न धरता व्यक्ती सगळे चाले तुम्ही जी नाव घेतात सगळेच आले ऑटोमध्ये जी होती ती सगळीच लोकसभेला पैसा खर्च केला म्हणजे असा काय पैसा म्हणजे नाही आहे सर्व कार्यकर्ता सांगली जिल्ह्यात कुठंतरी हुकुमशाही बंद व्हावी बीजेपी विरुद्ध सगळ्यांचा सा उठाव होता सर्वांनी स्व खर्चाने स्वतःचा खर्च करून नेत्यांकडे कर न मागता सगळ्यांनी पैसे खर्च केले आणि बीजेपीचे विचार कुठेतरी संपवायचे प्रयत्न केले परंतु ह्याच नेत्यांनी परत मॅच फिक्सिंगसाठी पीचा हयात उमेदवार घ्यायची काय गरज नव्हती का ज्या उमेदवारांनी विशालदादांच्या विरोधात पैसे वाटले पी वाढावी म्हणून सगळीकडे फिरले त्या उमेदवाराला घ्यायची गरज काय होती का आज पंचवीस हजार मतदान दिसायला लागलं म्हणून ही फसवणूक नाही का आज काँग्रेसचं वोट बँक हे क्लिअरली मुस्लिम समाज आणि दलित समाज हे मोठ्या प्रमाणात आहे त्यांना तर तुम्ही घ्या ग्राह तुम्ही सर्वजण काय मालक थोडी झाला मुस्लिम समाजाचे सगळ्या नगरसेवकांना तुम्ही विचारलं पाहिजे होतं मी काँग्रेसमधनंच इच्छुक होतो आणि इच्छुक आहे परंतु कालचा विचार केला गेला तर महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या सर्व इच्छुकांना न सांगता किंवा महाआघाडीच्या कुठल्याही उमेदवाराला न ग्राह्य धरता हा निर्णय परस्पर झालेला आहे गेली होती म्हणून तर मी त्या पक्षात गेलो होतो तुम्हीच विचार करा विशाल दादा जर पडले असते तर आम्ही आमचा उमेदवारीचा कुठं साहेब विषय होता का हो आम्ही त्यांच्यासाठी त्यांनी निवडून येण्यासाठी आम्ही स्वतःवरती अंगावर केसेस झाल्या तुम्ही बघितलं असालच आम्ही राष्ट्रवादीत होतो आम्ही तो, तो, तो पक्ष सोडून ओपनली गेलो का गेलो की आम्ही आमचं अस्तित्व धोक्यात टाकलं की परत आम्हाला राष्ट्रवादीमधून नाही मिळणार आम्हाला शिवसेनेमधून नाही मिळणार परंतु विशालदादा निवडून आल्यानंतर ॲटलीस्ट आमचा विचार करावा परंतु महाआघाडीच्या कोणत्याच उमेदवाराचा विचार नाही आणि हयातच देताय बी जे परत तुम्ही विशालदादानी तुम्हाला विधानसभा विचार विशालदादांनी मला असा शब्द दिला होता की तुम्ही आमचा आत्ता करताय तुमच्या निवडणुकीला शंभर टक्के मी तुमच्याबरोबर आहे आता इतर जी महाविकास आघाडीमध्ये इच्छुक उमेदवार आहेत त्यांना वरिष्ठांनी काय समजूत काढली तर ती कदाचित थांबतील अशी तुमची भूमिका काय असणार आहे म्हणजे मी मला कालपासून समजूत काढण्याचा खूप जणांचा प्रयत्न झालेला आहे मी त्यांना क्लिअरली सांगितलेलं आहे की ही एक प्रकारची सर्वसामान्य जनतेची कार्यकर्त्याची फसवणूक आहे गेले पंधरा वर्ष झालं मिरजकर जनतेला तुम्ही कसं ना कसं तर नगरसेवक असतील हे असतील त्यांचं पाकिट ठरवून मिरजेच्या जनतेला तुमचा हिशोब त्यांचा शून्य केलेला आहे त्यामुळे जनता जी आहे जनता जनार्दन आहे मिरजेची जनता निर्णय घ्यायला सक्षम आहे भल्याभल्यांना मिरजेचा मिरजकर जनतेचा अंदाज आलेला नाही आहे इतिहास आहे त्यामुळे मिरजकर जनता हा पैशाला बोलणारा कधीही नाही आहे तो स्वाभिमान आहे मिरजेची काहीतरी अस म्हणजे गरिमा आहे स्वाभिमान आहे इज्जत आहे मान मर्यादा आहे आज ज्या लोकांनी बाळणपण महिलांची एस टीमध्ये मध्ये व्हायला लागले विकासाच्या नावानं एकवीसशे कोटी रुपये आणले पाच पाच वर्षामध्ये विकास कुठं झाला ह्याची नारळ फुडली खरं कामं झाली नाहीत कुठं रस्ते नाहीत गटार नाहीत आमच्यावरती आम्ही ते, ते मागायला गेल्यावर म्हैसाळ योजना असेल ताकारी योजना असेल पीचे असतील रस्ते असतील आमच्यावरती केसेस घातले सर्वसामान्य जनतेवरती केसेस घातले अशा प्रकारची मनस्मृती जी आहे हे जाणण्याचा जा प्रयत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी केला होता याच मनस्मृतीला परत जागं करण्याचं जा काम ज्यांच्या विचारामध्ये ज्यांच्या डी एन एमध्ये आर एस एस आहे त्यांना तुम्ही परत काँग्रेसमध्ये आणून शाहू फुले आंबेडकरांना किंवा काँग्रेसवाल्यांचा जो अपमान केला मायनॉरिटीचा काल तुम्ही पक्षप्रवेश घेऊन सगळीकडे बाईट झाले हा मी एक प्रकारचा सच्च्या कार्यकर्त्यांचा काँग्रेसवाल्या विचारधाऱ्यांचा कुठंतरी हा अपमान झालाय मुस्लिम समाजाचा मायनॉरिटीचा हा कुठंतरी अपमान झालाय आणि जी कोण बगल बच्चे आहेत ती खुश असतील आज का कुठंतरी आर्थिक व्यवहारानं दोन पैसे मिळायच्या भावनेनं ती स्टेटस ठेवतात हे करतात मला एक सांगायचं ही म्हणजे पक्ष नव्हे ही म्हणजे विचार नव्हेत काँग्रेस एक विचारधारेवरती आहे संविधान वाचवायचं तुम्ही वरती डेंगा आखताय आणि हा संविधान तुम्ही धोक्यात घालताय आज आम्हाला तुम्ही धोक्यात घातलं साहेब्रेस अन्याय केला म्हणून विशाल पाटलांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढव हो तशाच प्रकारे मिरजेमध्ये तुमची काय तयारी आहे का मिर्जेमध्ये आज उद्या दोन दिवसात मी सर्वच कार्यकर्त्यांना एकत्र बोलवणार आहे संबंधित पदिकारी पदाधिकारी सकाळपासून आलेले आहेत सकाळपासून त्यांच्याबरोबर आमची चर्चा चालू आहे या दोन दिवसामध्ये सर्वांना घेऊन एकत्र एक मोठा मेळावा मग घेऊन त्यामध्ये मी निर्णय घेतो आहे आणि मी नव्याण्णव नाही शंभर टक्के जे आहे बंडखोरीच्याच विचारांमध्ये आहे जर मोहन वनखंडेंना काँग्रेसची उमेदवारी दिली मग त्यामध्ये समविचारी संविधान वाचवण्यासाठी जो प्रयत्न करून मुस्लिम समाज बांधव असेल बौद्ध समाज मातंग समाज असेल अल्पसंख्यानं सर्व असतील तो जे मला विचार सांगतील तो जे मला आदेश सांगतील त्या मी पक्षात जाऊन किंवा अपक्ष थांबून मी माझी उमेदवारी शंभर टक्के जाहीर करेन आणि मी मिरज विधानसभा निवडणूक लढवतोय मोहन वनखंडे कालच बोलले की मला शब्द दिलेला आहे त्या शब्दावरती त्यांनी त्यांनी जरी शब्द दिला असता तुमच्या त्यांनी तुम्हाला काय सांगितले का की त्यांना उमेदवारी आम्ही देणार आहे किंवा काय वरिष्ठांनी वरिष्ठांनी अजून काय त्या गोष्टी क्लिअर केलेल्या नाही आहेत परंतु एखाद्या आमदार लेवलच्या माणसाचा जर पक्ष प्रवेश घेत असतील दुसऱ्या पार्टीतनं काहीतरी गोष्टी झाल्या असतील ते काय दूध खोळे नाही आहेत त्यांना शब्द दिला असेल जनतेला कुठंतरी दुय्यमावस्थेमध्ये टाकून महाआघाडीच्या उमेदवारांना आणि वोटर्सला त्यांना अजून दिलं का त्यांना कुठं दिलं असू दे वेळ घालवायचा आणि त्यांचं वॉश करायचं ही धोरण कदाचित आता असू शकतं म्हणून त्यांनी क्लिअर कट बोलत नाहीत परंतु तुम्हाला ज्या जनतेनं वोट दिलं त्यांचा काहीतरी स्वाभिमान हे ठेवून नेत्यांनी सुद्धा क्लिअर सांगावं त्यांना पक्षप्रवेश केला आहे त्यांना देणार आहे जे आहे ते खरं बोलावं हो जनतेची हीच माझी त्यांना विनंती आहे काय झालंय काही जसे तुमच्याकडे सोर्सेस आहेत तसेच काही दिवसांपासून आमचे मित्र सी आर सांगलीकरांनी सुद्धा हे के केलं की आयात उमेदवार करून जर तुम्ही केला तर आम्ही बंडखोरी करणार गेल्या काही दिवसांपासून एक पंधरा दिवसांपासून हे चालू आहे की शिवसेनेची जागा इथली कुठेतरी मुंबईत द्यायची आणि काँग्रेसलाही मागून घ्यायची हाच प्रयत्न इचलकरंजीची जी, जी सीट आहे त्याच्यासाठी सुद्धा झाला होता तिथं आमचे मित्र एक उमेदवार आहेत तिथं शिवसेनेला द्यायचं तो उमेदवार द्यायचा आणि तिथली सीट काँग्रेसला मिर्जेशी द्यायची परंतु ते झालेलं नाही आहे परंतु वरिष्ठ पातळीवरती आता मुंबईतली एखादी सीट द्यायची आणि काँग्रेस इथं घ्यायची मग ते कुठल्याही दृष्टिकोनातनं असेल की कोणाला काँग्रेसच्या इथं वाढवायचं असतील आम्हाला वेलकम आहे काँग्रेसचे आमदार वाढले पाहिजेत काँग्रेसच्याच विचारधारेचा हा मतदारसंघ आहे परंतु काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना तुम्ही मर्जीत घ्यायला पाहिलं होता वोटर्सला घ्यायला पाहिलं होता त्यांचा असा तुम्ही अपमान करणं गरजेचं नव्हतं नेत्यांनी मला शब्द दिला होता की मी तुमच्या मागं आहे मग तो काँग म्हणजे आता काँग्रेसचा विषय आहे आता कदाचित तेच म्हणू शकतो आता मी काय बोलणार म्हणजे न ग्राह्य जर निर्णय होत असतील तर ही फसवणूकच आहे हेच मी बोलेन